फायनल झालाय का?
नाही, मी आता आलो आहे, चर्चा चालू आहे आणि मला वाटतं आदरणीय आमचे नेते गिरीशभाऊ असतील, आमदार गुलाबभाऊ असतील, यांच्याशी बोलून मी आता बाहेरच आपण आम्हाला गाठलेलं आहे. मी आता मध्ये गेलो नाही, पण जे होतं निवडणूकमध्ये चांगलं होत असतं, त्यामुळे त्याच्यातला चांगलातला एक भाग असेल याच्यामध्ये.
मामा पण
आपण आले म्हणजे यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही. परत प्रवेश पक्का समजायचा?
नाही, असेल ना. मी काय म्हणतो, इलेक्शनमध्ये चांगल्या गोष्टी करण्याचा माणूस प्रत्येक प्रयत्न करते, त्यातली एक चांगली गोष्ट आहे.
काय चांगली गोष्ट आहे?
अरे, प्रवेश करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे ना.
नक्कीच आपल्याला फायदा होईल याचा.
100% आम्हालाही फायदा होईल, ग्रामीणला गुलाबभाऊला सुद्धा फायदा होईल, जिल्ह्यामध्ये फायदा होईल. कारण जिल्हा अध्यक्ष म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांची टीम तयार असते आणि जिल्हा अध्यक्षपद ज्याला मिळतं की ज्याच्यामध्ये काहीतरी काम करण्याची धमक असते त्याला जिल्हापद मिळतं. आणि मला वाटतं जिल्हापद हे आपल्या एखाद्या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष जेव्हा येतो त्यावेळेला मला वाटतं एक चांगला पक्षाला पॉझिटिव्ह गोष्ट होऊ शकते. संघटना बळकटीसाठी नक्कीच शिंदे शिवसेनेला मदत होऊ शकते त्याच्यात.
शिंदे गटात प्रवेश झाला असं समजायचं आता?
नाही नाही, चर्चा मी तेच सांगतोय, चर्चा चालू आहे. मी आता बाहेरच बोलले तुम्ही मला, माझी मी आता चर्चा करतोय, पण चांगलं होईल. मीडियावाले आले तर चांगल्या गोष्टी लवकर येतात मीडियावाले, त्याच्यामुळे चांगली गोष्ट.
मध्ये मामानं महत्वाची भूमिका पार पडली असं सूत्र.
नाही नाही, मामा भाच्यांबरोबर कधीही असतो, कधी भाच्यापासून दूर गेलेच नाही मामा, कायम बरोबर असता, काही चिंता करायचं कारण नाही. आम्ही तुमच्यापासून केव्हा दूर गेलो आहे भाई?
ठाकरेंना मोठा फटका म्हणू शकतो?
हा, शक्य 100%. जिल्हा अध्यक्ष मोठं पद असतं. जिल्हा अध्यक्ष ज्या निवडणुकीच्या पहिल्या दिवशी उद्या मतदार जर सोडून जात असेल, नक्कीच संघटना खिळखिळीत होऊ शकते त्याच्यातूनच. म्हणजे संघटनेत कुजबूज आहे, संघटनेची दखल घेतली जात नाही, त्यावेळेला जिल्हा अध्यक्ष कोणी पद सोडतो त्या गोष्टीला, त्याच्यामुळे नक्कीच मोठं खिंडार पडू शकतं त्याच्यात.